मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सर स्वागत करीत आहे.
मित्रांनो, शेतकऱ्यांकरता आत्ताच्या घडीला जे काही हवामानाचा बदल असेल किंवा जे काही पिकांची अवस्था आहे, रोगराई पसरत आहे किंवा जे काही कीटकांचा हल्ला होऊन पिकांचं अतोनात नुकसान होतं, अशा वेळेस पिकांकरता pik vima हा खूप महत्त्वाचा ठरत असतो. तर आताच पीक विम्याबाबतची खूप मोठी अपडेट ही समोर येत आहेत. ही नेमकी अपडेट काय आहे आणि pik vima हा कोणत्या शेतकऱ्यांनाच दिला जाणार आहे याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, पीक विम्याबाबत आपण हे महत्त्वाचं काम केलं तरच आपल्याला pik vima हा ग्राह्य धरला जाणार आहे. तर ते काय आहे ते बघूया. रब्बी हंगामासाठी ई पाहणी ही सध्या सुरू करण्यात आलेली आहेत. राज्यातील शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस चोवीस वर्षाकरिता रब्बी हंगामाच्या ई पीक पाहणीची नोंद करून घेण्याचे आवाहन सर्व तहसील कार्यालयाच्या वतीनं शेतकऱ्यांना हे करण्यात येत आहे. सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून ई पीक पाहणी व्हर्जन दोनच्या माध्यमातून नोंदणीच्या प्रक्रियेत सुरुवात झाली आहे. तरी शेतकऱ्यांनी मोबाईलमधून आपल्या पिकांची नोंद करून घ्यावी. पीक पाहणीची नोंद करता अंतिम मुदत पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी विहित मुदतीत दोन हजार तेवीस चोवीस वर्षाचा पीक पेरा हा नोंदवून घ्यायचा आहे. नोंद झाल्यानंतर कृषी व फलोत्पादन, आपत्ती नुकसान, pik vima, शासकीय आधारभूत किंमत धान्य योजना तसेच खतावरील सबसिडी योजनांचा लाभ घेता येतो. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपला पीक पाहणीची नोंद करावी. अडचण आल्यास आपण संबंधित तलाठी यांना संपर्क साधण्याचे आवाहन हे जे आहे ते शासनाकडनं करण्यात येत आहेत. जे ई पाहणीचं ॲप आहे त्याचं नवीन ॲप आलेलं आहे व्हर्जन टू, तर त्याची डाउनलोडिंग लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्याला इथे समोरही दिसत आहे, तेथून आपण हे नवीन ॲप डाउनलोड करून घेऊ शकतात. तर मित्रांनो, आपल्याला जर रब्बी हंगामासाठी जर पीक विम्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला पीक पाहणी ही कंपल्सरी आहे. पीक पाहणीची नोंद केली तर आपल्याला पुढे जर काही नैसर्गिक आपत्ती आल्या, पिकांचं काही नुकसान झालं, नापिकी किंवा जी काही गारपीट जर झाली तर अशा वेळेस आपल्याला pik vima हा नक्कीच साथ देत असतो. त्याकरता आपण आपल्या पिकाची नोंद ही ई पीक पाहणी ॲपवरनं करून घ्यावी आणि जो काही आहे भविष्यामध्ये जर पीक विम्याचा लाभ मिळाला तर आपल्याला कोणतीही कायदेशीर अडचण त्यामध्ये येणार नाही. तर मित्रांनो, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण आमचा Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलला नियमितपणे भेट द्या. असेच व्हिडिओ, माहिती, P D F, G R आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.